मिरजेतील निखिल कलगुटकी या तरुणाच्या हत्या प्रकरणातील संशयित सलीम पठाण याला मिरज शहर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतले होते. या प्रकरणामध्ये मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत असताना त्याला बुधवारी वैद्यकीय तपासणीसाठी मिरज सिव्हिल रुग्णालयामध्ये नेले असताना त्या ठिकाणी अज्ञात 4 जणांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी त्यांच्याजवळ पिस्टल आणि कोयत्याचा वापर केला होता, परंतु पोलीस प्रशासनातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी आणि police head constable Rajesh Gawali यांनी दाखवलेल्या प्रसंग सावधानतेमुळे हा हल्ला परतवण्यामध्ये त्यांना मोठे यश मिळाले. तर यातील एका संशयिताला मोठ्या शिताफीने त्या दोघांनी पकडले, तर उर्वरित तिघेजण फरार झाले आहेत. पकडलेल्या संशयितांकडून एक पिस्टल व कोयता पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, तर फरार संशयितांच्या मागे पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. सदर घटना मिरज शासकीय रुग्णालयाच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये पूर्णपणे कैद झाली आहे. या घटनेची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, पोलीस निरीक्षक अजित सेठ, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह मोठा फौजफाटा मिरज सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल झाला होता.